PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
महापुराच्या पाण्याचं नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनानं तात्काळ तयार करावा, अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली होती. या मागणीला यश आलं असून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या सहाय्यानं महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबवण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यात आली असून मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समितीची स्थापना करण्यात आली आहे. महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याच्या प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील महापुराच्या वाहून जाणाऱ्या पाण्यातून दुष्काळग्रस्त सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठे महांकाळ, खानापूर, तासगाव, माणखटाव तालुक्यातील तलाव भरून देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करावे. महापुराच्या पाण्याचं नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनानं तात्काळ तयार करण्यात यावा, अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. या मागणीची शासनानं दखल घेतली असून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या सहाय्यानं महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबवण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यातील भविष्यातील आपत्ती निवारणासाठी क्षमता बांधणी करणं आणि पूर आणि अन्य धोके क्षमवण्यासाठी अनुकूल योजना आणि पूर नियंत्रण व्यवस्थापन बळकट करणं, वातावरणीय बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी संस्थात्मक क्षमता वाढवणं, दुष्काळ आणि पूर व्यवस्थापनासाठी नियोजन आणि विज्ञानावर आधारित माहितीपूर्ण निर्णय घेऊन जागतिक बँकेच्या सहाय्यानं महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम प्रकल्प राबवण्याबाबत मंत्रिमंडळाच्या मान्यतेनं निर्णय घेण्यात आलाय. याबाबत महसूल आणि वन विभागानं शासन निर्णय प्रसिद्ध केलाय. विकास कार्यक्रम राबवण्यासाठी मार्गदर्शक आणि धोरणात्मक दिशा ठरवण्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीत सहअध्यक्ष म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी मित्रा, तर सदस्यपदी अप्पर मुख्य सचिव वित्त, अप्पर मुख्य सचिव नियोजन, अप्पर मुख्य सचिव जलसंपदा, प्रधान सचिव मदत आणि पुनर्वसन, तर सदस्य सचिवपदी संचालक आपत्ती व्यवस्थापन प्रभाग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रकल्पाचे संनियंत्रण करणं, विस्तृत प्रकल्प आराखड्याला मान्यता देणं, प्रकल्पांच्या वार्षिक कृती आराखड्यास मान्यता देणं, प्रकल्पाकरिता घटकनिहाय निधी मंजूर करणं, प्रकल्पासंबंधीच्या आवश्यक त्या वस्तू आणि सेवांच्या खरेदी प्रस्तावांना मान्यता देण्यात येणार आहे. प्रकल्पावर संपूर्ण देखरेख आणि कामकाज व्यवस्थापनासाठी प्रकल्प अंमलबजावणी कक्षातील प्रतिनिधींचा समावेश असणारी प्रकल्प समन्वय समिती स्थापन करण्यात आली असून मुख्य कार्यकारी अधिकारी मित्रा हे या समितीचे अध्यक्ष राहणार आहेत. या प्रकल्पामुळे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्यास सदरचे महापुराचे पाणी सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठे महांकाळ, खानापूर, तासगाव, माण, खटाव या दुष्काळी तालुक्यांना देणं सुलभ होणार असल्याचं शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.